नाव काय आपलं
पोपट यशवंत भास्कर,
आणि गाव कोणतं आपलं?
आगर विठ्ठलवाडी.
आगर विठ्ठलवाडी. आपल्याकडे जिल्हा परिषद, पंचायत समिती की नगर परिषद येतं?
नाही, आम्ही जिल्हा परिषद.
जिल्हा परिषदेला कोणता गट आहे आपला?
तर शरद पवार गट.
नाही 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 आपल्याकडे जिल्हा परिषदेचा कोणता गट आहे? म्हणजे जसं सावरगाव कुसूर आहे किंवा सावरगाव कुसूर जिल्हा परिषद गट आहे.
कुसूर सावरगाव.
कुणाचं तिकडं वजन जास्त वाटतंय?
तिकडं तसं पारखे काय गावात पारख्यांचं चांगलं आहे तिकडं आणि आशाताईचं.
हा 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 हा
संतोषा अजून आत्ताशी सुरुवात आहे त्यांची.
हा. कोण- हे जे उभे असलेले उमेदवार आहे, कोण पोहोचले का आपल्यापर्यंत?
अजून नाही कोण नाही आलं.
अजून कोणीच नाही आलं.
नाही आलं.
काय विकास कामं झाली आपल्याकडे का बाकी आहेत काय?
आशाताईंनी आणि पारख्यांनी केले विकास कामं.
हा, काय काय कामं केली aashaताईंनी?
शेड शेड दिले आहेत, पुढं बारकाले रस्ते होते ते करून दिले त्यांनी, अडचणीचे रस्ते करून दिले त्यांनी काही जागी. आणि स- जे आपले म- मैती बीती होतात त्यांचे शेड बीड तयार काम करून दिले.
हा, म्हणजे स्मशानभूमीचं शेड केलंय.
बरीच काम गाव सगळे आमच्या भागात केले त्यांनी.
हा हा. किती मतदान आहे आपल्या गावचं?
आमच्या गावात तीन हजार, तीन हजार.
सहा हजार.
म्हणजे आगर हे आहे ना पाच वाड्यांचं गाव आहे.
पाच वाड्यांचं आहे. भरपूर मोठं आहे. मग त्याच्यामध्ये खोरे वस्ती हे अ, अमरापूर वगैरे सगळे येतात.
हा हा, सगळं सगळे आमरापूर एकटं बाजूला आहे.
एकट्या बाजूला.
हा, नाही ते सगळे सुसर बाग आलं, बादशाह तळाव आलं, हापूस बाग आलं, महाबरवाडी आहे, विठ्ठलवाडी आहे, असं.
किती ॲव्हरेज किती मतदान होतं याच्या आधी? किती मतदान झालं विधानसभेला?
नाही तर तसं दोन अडीच हजार मतदान होतं.
मतदान होतं. पारडं कोणाचं जड वाटतं आपल्या अ, ह्या गावामध्ये?
नाही तसं आता आशाताईच बरं आहे.
लोक म्हणजे एक महत्वाचा प्रश्न आणि आपण हे बोललं पाहिजे. आपण जर सुज्ञ माणसं बोललं नाही तर मग लोकांपर्यंत चुकीच्या उमेदवाराची माहिती जाणार आहे आणि तो निवडून आल्यानंतर पाच वर्ष वाट पाहावी लागणार आहे. एक सुज्ञ मतदार म्हणून तुम्ही काय सांगाल, मतदान करत असताना उमेदवाराला पाहायचं, त्यांनी केलेले विकास कामं पाहायची की त्याचा पक्ष पाहायचा, नेमकं या तीन गोष्टींपैकी काय पाहून मतदान केलं पाहिजे?
त्यांचं विकास काम करूनच द्यायचं, पक्ष पेक्षा विकास जे चांगलं काम करतोय तो त्याचंच बघून मतदान करावं माणसं.
मतदारांना उमेदवारांकडून जिंकून आल्यानंतर काय अपेक्षा असेल?
त्यांनी आमची ही जी अडचणी आहेत आम्हाला, रस्ते, पाणी, हेच त्यांनी हे करायला पाहिजे आम्हाला, दुसरं काय नाही. शेतीला चांगले भाव मिळत नाहीत, त्याच्यामध्ये त्यांनी लक्ष घालावं, त्याचं लक्ष घातलं पाहिजे तरच शेतकऱ्यांचं जरा हे होते.
शेतमालाला.
आणि सध्या रस्त्याची लय अडचणी आहेत आमच्या तालुक्यात, तर ते पहिले सुटले पाहिजे.
हा, हा. हा, हा.